किलो झालाय, 2 किलो चिकन आणि अर्धा किलो कलेजी पेटा.
हा बघा चिकन लेग पीस, ह्याचा आपण आस्वाद घेऊया मस्तपैकी.
नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlog. तर आज आपण आलो आहोत पळसदरीला. पळसदरीला म्हणजे आपण 2 वर्षा अगोदर याच ठिकाणी वैभव आणि मी आलेलो. तर या टायमाला पण आपण सेम लोकेशनला आलोय, पळसदरी वॉटरफॉलला. आणि या टायमाला आपला प्लॅन खूप वेगळा असणार आहे. वॉटरफॉल खाली आपण मजा तर करणारच आहोत, पण साईड बाय साईड आपण डॅमला जाऊन चिकन पार्टी करणार आहोत. तर थोड्याच वेळाने तुम्ही चिकन पार्टी आम्ही कशी करतो वगैरे ते बघाल, व्हिडिओ पूर्ण बघा. तर फायनली मित्रांनो, आम्ही निघालो पळसदरी वॉटरफॉलला. माझ्यासोबत आहेत माझे 4 मित्र, वैभव, तुझं नाव काय रे?
हाय गाईस, अभय.
अभय आणि हा ऋग्वेद. तर ही सगळी मंडळी गोव्याला गेलेलो त्या ट्रिप, त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलेली असेल. तर आम्ही 5 जण निघालोय पळसदरी वॉटरफॉलला.
तर फायनली मित्रांनो, हा बघा आपल्या समोर हा धबधबा आलाय, पण ऍक्च्युली मध्ये हा मेन स्पॉट नाहीये, मेन स्पॉट आहे पुढे. तर फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलोय वॉटरफॉलच्या जवळ. तर मित्रांनो, आम्ही सकाळी सकाळी सगळ्यात लवकर पोहोचलो, इथे कोणीच नाहीये. फायनली मित्रांनो, हे दोघं हे तिघं चौघं तर गेलेत, मी पण चाललोय, तुम्ही पण या. तर मित्रांनो, आपण समोरच्या लोकेशनला चाललोय. तिकडे डोक्यावरून पाणी पडतं आणि समाधीमध्ये बसल्यासारखं जाणवतं. तर हे बघा, वैभव गेलाय तिकडे. लोकेशनला चाललोय मी त्या. बघितलं का कसा गेला रे?
अरे म्हणजे आपण दोघं वाचलो, म्हणजे अजून
तिकडं गेलोच नाही.
मोक्षे बघ कसले दाखवत आहे.
हे त्या मानेला काहीतरी झालंय बघ.
तर मित्रांनो, आम्ही दोघं 2 वर्षानंतर परत एकदा या स्पॉटला आलोय. खूप मस्त आणि भन्नाट एक्सपिरियन्स आहे आमचा. अजून थोडा वेळ मजा करू आम्ही इकडे. वॉटरफॉल पण तुम्ही बघताय किती मस्त धबधबा आहे. हा वॉटरफॉल आहे ना, एवढा डेंजर नाहीये. जास्तीत जास्त कमरे एवढं पाणी आहे बघा, सेफ आहे. फक्त एवढंच की काळजी घ्या इकडे येताना आणि आल्यासारखं इकडे म्हणजे जागा स्वच्छ ठेवा, कचरा वगैरे करू नका. तर मित्रांनो, माझ्या पाठी हा तुम्ही बघताय तो पळसदरी वॉटरफॉल आणि त्याच्याच बाजूला म्हणजे समोरच ऍक्च्युली हे भलं मोठं झाड आहे. नजारा आणि लोकेशन एक नंबर, खतरनाक. तर मित्रांनो, आम्ही चाललोय डॅमच्या किनाऱ्यावरती आणि तिकडे जाऊन आम्ही आता जेवणाचा बेत करणार आहे. तिकडे आपला मेन्यू असणार आहे चिकन राईस, म्हणजेच रस्सा चिकन राईस, कलेजी पेठा आणि तंदुरी. तर भन्नाट असा मेन्यू असणार आहे, जेवायला या तुम्ही पण. तर चला आपण निघालो आहोत. तर मित्रांनो, मी आलो आहे आता दुसऱ्या लोकेशनला. माझे मित्र तिकडे थांबलेत, मी फक्त जागा बघण्यासाठी या साईडला आलोय. जागा तर एक नंबर आहे, बघतायत तुम्ही. हे बघा, त्या साईडला माझ्या पाठीमागे डॅम आहे. तर आम्ही या डॅमच्या मधोमध एक असा म्हणजे पठारसारखा एरिया आहे, त्या पठारावरती आलोय वरती. तर आम्ही इकडेच मस्तपैकी आता जेवणाचा बेत करणार आहोत. तर चला तयारीला लागूया मस्तपैकी. आपली मंडळी पण तुम्हाला दाखवतो काय करते ती. तर हे बघा, इकडे बसलेत आपली मंडळी सगळी. हे कसं आहे लोकेशन? एक नंबर काय. तर मित्रांनो, आम्ही जेवणाच्या तयारीला लागलेलो आहोत. तर तुम्हाला दाखवतो आमची तयारी. तर हे बघा, एका साईडला ऋग्वेद आणि सिद्धेश कटिंगचं काम चालू केलं यांनी आणि दुसऱ्या साईडला वैभव चिकन वगैरे काढतोय साफ करण्यासाठी, धुण्यासाठी. आणि हे लोकेशन बघा मित्रांनो, किती मस्त आहे.
आणि पाठीमागे हा डॅम आहे, त्या डॅमच्या किनाऱ्यावरती आम्ही या साईडला बसून जेवण बनवणार आहोत. आम्हाला लोकेशन पण मस्त भेटली आहे. तर मित्रांनो हे बघा, कलेजी आणि चिकन सगळं आम्ही मिक्स केलंय, एकत्र धुवून घेणार आहेत. जवळजवळ हे 2.5 किलो झालं, 2 किलो चिकन आणि अर्धा किलो कलेजी पेटा. तर हे आपण मस्तपैकी धुवून घेऊया. चला. तर मित्रांनो हे चिकन आपण आता तंदुरी बनवण्यासाठी मॅरिनेट करतोय. हे बघा, अद्रक लसूणची पेस्ट आहे, हा आपण यूज करणार आहे याच्यामध्ये. हे पूर्ण पॅकेट आपण याच्यात टाकणार आहे.
बंटी, यामध्ये दही आहे, तू काढ ना. दही दही.
तर हे मित्रांनो दही आहे, तर हे दही पण आपण टाकणार आहे याच्यामध्ये. ही हळद टाकूया आता. तर हे लाल तिखट आहे मित्रांनो, हे बघा, पूर्ण पॅकेट टाकणार आहे आपण. हा चिकन मसाला आहे, 2 पॅकेट आहेत, आपण हे दोन्ही पॅकेट टाकणार आहे. तर मित्रांनो ही काळी मिरी पावडर आहे, ही आपण थोडीशी टाकणार आहे. ही जिरा पावडर आहे. मस्तपैकी आता हे मिक्स करूया मॅरिनेट करण्यासाठी हाताने. तर हे बघा मित्रांनो, कसा लाल भडक कलर आलेला आहे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये 2 अंडी टाकायची आहेत, बाइंडिंगसाठी अंडी लागतील. तर मित्रांनो हे मीठ टाकूया. तर हे बघा, यामध्ये आम्ही चिकन मॅरिनेट करायला ठेवले तंदुरीसाठी आणि हे चिकन, ह्याचं चिकन रस्सा बनवायचा आहे. एका साईडला वैभव आता निखारे पेटवतोय तंदुरीसाठी आणि मी या साईडला चिकन बनवणार आहे, चिकन रस्सा.
तर मित्रांनो, आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर कांदा टाकूया. तर मित्रांनो, कांदा आता गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया आपण. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, तरी हळद आहे, ही मिरी पावडर, काळी मिरी पावडर, जिरा पावडर, हा चिकन मसाला आहे, 2 पॅकेट ह्याच्यात पण टाकतोय आपण. तर हे लाल तिखट आहे. आणि मित्रांनो, आता मीठ टाकूया, म्हणजे पटकन ही ग्रेव्ही रेडी होईल. तर मित्रांनो, आपण चिकन टाकलं याच्यामध्ये, थोडं ढवळून घेऊया मस्तपैकी. आणि चिकनचं जे नॅचरली ऑइल असतं ना, ते सुटलं ना तर मस्तपैकी चिकन रेडी होईल. ह्याला आपण झाकण ठेवूया याच्यावरती आता, आणि वरती पाणी ठेवूया. आता हे झाकण ठेवलंय आणि या झाकणामध्ये वरती आपण पाणी टाकूया, म्हणजे वाफेवरती आपल्याला शिजवायचे आहे. तर मित्रांनो, आपण आता हे चिकन मॅरिनेट केलेलं ठेवलेलं तंदुरीचं, ते आपण ह्या शिगांमध्ये लावून घेणार आहे. तर हे बघा, हे असे मस्तपैकी पीस आहेत, हे आपण याच्यामध्ये लावणार आहे अशा पद्धतीने. हे पेठा आहे, कलेजी पेठा. तर मित्रांनो, हे बघा, एका साईडला आपण कलेजी आणि तंदुरीसाठी आपण चिकन घेतलंय, तर दोन्ही असं लावून घेतलंय एकमेका शिगांमध्ये. तर आता हे आपण ठेवणार आहेत. कोळसा पेटतोय थोडा वेळ. तर एका साईडला आपला रस्सा रेडी होतोय. हे आपण पाणी ठेवलंय ना रस्स्यासाठी, ते आपण त्यात टाकूया.
हे बघा मित्रांनो, कसली वाफ सुटली, एक नंबर, खतरनाक.
ये भाई,
हे बघा चिकनचं पाणी नॅचरल, हे चिकनचं पाणी सुटलंय, याच्यामध्ये आपण काहीच पाणी टाकलेलं नाहीये.
हे बघ.
तर मित्रांनो, आता हे आपण तंदुरी सेटअप केलाय आपण तिकडे छोटासा निखाऱ्यांचा, त्याच्यावरती आपण असं ठेवणार आहे. हे बघा, आपल्या नेहमीच्या बाकीच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, अशाच पद्धतीने आपण तंदुरी बनवतो, साधी सिंपल आणि कमी खर्चात. तर मित्रांनो, तंदुरी तुम्ही बघतायत, हे बघा, त्याच्यावरती आपण मस्तपैकी अमूल बटर लावूया. हे बघा, तर हे असं आपण अमूल बटर लावून घेऊया मस्तपैकी, एक नंबर असं. तर मित्रांनो, हे बघा, चिकन रस्सा आपला रेडी झालेला आहे. आपण आता हे पलटी करून घेऊया याच्यामध्ये. तर मित्रांनो, हे बघा, असला एक नंबर रस्सा झालेला आपला चिकन रस्सा. आणि हे जे बाकीचं चिकन आहे याचं आपण बटर चिकन बनवणार आहे. अमूल बटर मध्ये आपण हे मस्तपैकी फ्राय करणार आहे, एक नंबर. तर मित्रांनो, आपण बटर चिकन बनवण्यासाठी आधी तेल टाकतोय. तर मित्रांनो, तेल तापलेलं आहे, तर तेलामध्ये आपण ही बटरची अर्धी स्लाइस टाकूया. हे बघा, तर ही स्लाइस मस्तपैकी याच्यामध्ये फिरवून घेऊया मस्तपैकी, म्हणजे तेल आणि बटर याचा मिक्स कॉम्बो एक नंबर फ्लेवर येईल. तर हे बघा मित्रांनो, हे चिकन आपण बटर चिकन बनवण्यासाठी वापरणार आहे. तर हे बघा, मस्तपैकी गरम झालंय, बॉइल्ड होतंय. आता याच्यामध्ये आपण हे ट्रान्सफर करूया, टाकूया. या ठिकाणी आहे ना हवा जास्त आहे, त्याच्यामुळे आपला गॅसचा फ्लेम खूप कमी आहे, तर त्यामुळे थोडासा ऍडजस्ट करून आपल्याला सगळं करावं लागतंय. तर मित्रांनो, आपली तंदुरी रेडी झालेली आहे, आपण ती आता काढून घेऊया मस्तपैकी.
हे बघा, ही आहे कलेजी. तुम्हाला ही जरी जळलेली वाटत असेल पण ती जळलेली नाहीये. ह्याच्यावरती आपण मसाल्याची लेअर आहे, ती मसाल्याची लेअर जळलेली आहे. थोडी थोडी करपलेली वाटत असेल पण करपलेली नाही आहे. तर आपण हे बघा, हे पण काढूया मस्तपैकी. हे बघा, बटर टाकलेलं ना, हे बघा बटर कसं हे होतंय, एक नंबर.
क्या बात है, मस्त मस्त.
हा एक नंबर.
कोकेन है कोकेन.
तर हे बघा, तुम्हाला छोटासा पीस तोडून दाखवतो. हे बघा, बटरमुळे मित्रांनो खूप मस्त टेस्ट आली आहे. एकदम थोडं ज्युसी लागतंय, खूप मस्त. तर आपण आता हे काढून घेऊया मस्तपैकी. तर हे बघा मित्रांनो, आपण आपल्या पद्धतीने थोडीशी प्लेट सजवली आहे. तर याच्यावरती आपण हा जलजिरा टाकूया, एक नंबर टेस्ट येते. तर आता हा आपण एकेकाने टेस्ट करूया आणि हे वरतून लिंबू पण पिळूया मस्तपैकी. हे बघा, हा हा एक नंबर यार. कशी टेस्ट आहे एवढं सांगा फक्त.
वाव यार, छान आहे, एक नंबर. बटर, लिंबू, जलजीरा मसाला, तंदुरी मसाला, ऑल इन वन, एक नंबर लागते. क्लास.
तर मित्रांनो, मी पण ट्राय करतो, टेस्ट करतो. कलेजी घेतोय बघा, कलेजी पण मस्त झाली आहे. आणि आपण आता तंदुरीचा एक नरम पीस घेऊ बोनलेस वाला. हे बघा कसं मांस वेगळं होतंय, एक नंबर. सोबत आपण कांदा, टोमॅटो,
टोमॅटो.
एक नंबर. तर मित्रांनो, तुम्ही पण असं या आउटडोअरला असं कुकिंग करा, खूप मजा येते. तर बाकीच्या पण रेसिपी रेडी होत आहेत, तर हे आता आम्ही संपवतो. तर आपण मित्रांनो हे चिकन आणि लिंबू वरती पिळूया मस्तपैकी. हे बघा, आणि ह्याचा आस्वाद घेऊया.
एक नंबर. लिंबामुळे ना जो आंबटपणा आलाय ना, खतरनाक.
तर मित्रांनो, आपला बटर चिकन रेडी झालेलं आहे. हे मगाशीच मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा काय मस्त दिसतंय हे बघा. तर आपण आता हे बटर चिकन या परातीमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा कसलं भारी दिसतंय. तर मित्रांनो, हा तांदूळ आपण आता ठेवतोय राईस बनवायला, धुवून घेऊया. तर मित्रांनो हे बघा, हा राईस आपण आता गॅसवरती ठेवूया. तर आता वाट बघूया, एक 20 मिनिटांमध्ये राईस रेडी होईल. तर मित्रांनो, जेवण रेडी झालेलं आहे. आम्ही मस्तपैकी ताटामध्ये वाढून घेतोय. चिकन तर वाढलेलं आहे, चिकन बटर चिकन. आता चिकन रस्सा आणि राईस. हे बघा काय गरमागरम झालंय.
बरोबर आहे. अरे पटकन.
बस बस बस.
तर मित्रांनो हे बघा, आपलं ताट रेडी झालेलं आहे. चिकन राईस, इकडे बटर चिकन, काकडी, कांदा आणि टोमॅटो. हा बघा चिकन लेग पीस, ह्याचा आपण आस्वाद घेऊया मस्तपैकी. सुपर्ब, एक नंबर झालाय. बटर चिकन आपण त्याच्यामध्ये बटर टाकलंय ना, एकदम ज्युसी ज्युसी फ्लेवर झालाय, ज्युसी.
हम्म?
त्यांना माहिती आहे, आज पंगत आहे तिथं. त्यामुळे भरपूर जमा झालं तिथं.
हा. रावस रावस.
सुपर्ब. आहा,
बटर बटर लागतंय मस्त.
बटरचा फ्लेवर येतोय.
ऍक्च्युअल मध्ये एक नंबर.
ऋग्वेद कसं वाटलं?
मजा आली.
वैभव?
मस्त वाटतं.
ते हे बघा, आमच्या सगळ्यांच्या प्लेट भरलेल्या आहेत. तर मस्तपैकी आपण आता ह्याचा आस्वाद घेऊया. खूप भूक लागली आहे, मगाचपासून आम्ही मेहनत केली खूप. तर चिकन राईस ट्राय करतो मी मस्तपैकी. हे बघा,
एक नंबर यार, खरंच खूप मस्त लागतंय.
मस्त.
सोबत कांदा, काकडी,
लिंबू, टोमॅटो,
चिकन, एक नंबर. असं तुम्ही पण बाहेर या, मस्तपैकी तुम्ही जेवण बनवा, खूप मजा येते. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आज आमच्यासाठी योगायोग ठीक आहे, पण पाऊस नाही पडला. हवा खूप सुटलेली, पण आम्ही छत्रीचा जुगाड केला आणि जेवण बनवलं. मजा आली आम्हाला खूप, खूप मस्त वाटलं. अरे बटर चिकन खूप मस्त झालंय, अप्रतिम,
पीस पाहिजे, पीस दे. एक आपलं.
लय ताण लागली.
एक नंबर.
लय ताण लागलो.
तर आमच्यासोबत एक श्वान पण आलाय, तो बघा त्या साईडला बसलाय, तो वाट बघतोय आमचं कधी जेवण होतंय आणि त्याला पण दोन घास मिळत आहेत. तर आम्ही त्याला पण चिकन राईस वगैरे देऊ, कारण की खूप आहे. तर मित्रांनो, पळसदरीला येऊन आम्हाला खूप मस्त वाटलं. इकडचं लोकेशन, नजारा खूप मस्त आहे. बाजूलाच पळसदरी स्टेशन आहे आणि आम्ही 5 जणांनी इकडे येऊन चिकन पार्टी केली, वॉटरफॉलमध्ये मजा केली, धमाल केली आणि फिशिंग पण ट्राय केली. पण योगायोग हा झाला की आपल्याला मासे भेटले नाही, तरीसुद्धा मजा आली. फक्त आता वेळ खूप झाला आहे आणि आपल्याला घरी पण जायचं आहे, त्यामुळे आता व्हिडिओ हा आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ कसा झालाय तो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.